कोर्ट सदरचा जो गुन्हा आहे तो किती सिरियस आहे, नेचर काय आहे त्याचं, ग्रॅव्हिटी ऑफ ऑफेन्स काय आहे, हे सगळं बघत असतं. तसंच त्या व्यक्तीचा रोल काय आहे त्या गुन्ह्यामध्ये हे देखील त्यामध्ये बघत असतं. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या रोल न बघता आणखीन कोणत्या गोष्टींच्या बेसिसवर कोर्ट जामीन मंजूर करू शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे तो अशा गुन्ह्यासंबंधित आहे ज्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे. अशा गुन्ह्यामध्ये आपण जामीन मगाशी मी जे सांगितले कारण आहे ते सोडून इतर कारणांवरती कसं घेऊ शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यावेळेस पोलीस अशा गुन्ह्यामध्ये अटक करत असतात ज्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, त्यावेळेस पोलिसांनी काही CRPC कलम 41 मध्ये जे काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, कलम 41(1)(b)(2) मध्ये काही कारण पाच कारण नमूद केलेले आहेत, त्या कारणाचा त्यांनी वापर करायचा असतो की बाबा त्या कारणामध्ये कुठं बसत असेल तरच ते आरोपीला अटक.